हॅलो फ्रेंड्स, आज आपण हा सुंदर असा गणपतीसाठी हार पाहणार आहोत. कसा बनवायचा ते खूप सोपी पद्धत आहे बनवायची, नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी step by step सांगितलेला आहे कसा बनवायचा हा हार. खूप सोपी पद्धत आहे. यात तुम्हाला छोटी मोठी साईजसुद्धा बनवता येईल, ते मी पुढे व्हिडिओत सांगणारच आहे. हे फूल कमी जास्त तुम्ही इथे करू शकतात, वेगवेगळ्या रंगामध्ये सुद्धा बनवू शकतात. साहित्य आपल्याला इथे खूप कमी लागणार आहे. 2 रंगाची लोकर लागणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही रंग इथे वापरू शकतात. लाल आणि हिरवा रंग मी इथे घेणार आहे. कात्री लागणार आहे आपल्याला, 10 नंबरची सुई आहे ही आणि साधी सुई लागणार आहे. इथे मी हे 8 mmचे काही मणी घेतलेले आहेत आणि हे 6 mmचे काही मणी आपल्याला लागणार आहेत आणि 9 मणी फक्त इथे मी 4 mmचे वापरलेले आहेत. खूप कमी साहित्यात आपला हा सुंदर असा हा गौरी गणपतीसाठी हार तयार होतो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण इथे हिरवा रंग घेणार आहोत. मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. 10 नंबरची सुई घेतलेली आहे मी इथे. स्लिप not sorry circle केल्यानंतर 1 2 3 चेन तयार करायच्या आणि या चेनमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. 3 चेनचा हा एक खांब, हा दुसरा खांब, 3 4 5 6 7 8 9 10. सुरुवातीचे 3 चेनचा एक खांब आणि एकूण 9 खांब आपण म्हणजे एकूण 10 खांब तयार झालेले आहेत. आणि सुरुवातीला ज्या 3 चेन केल्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करून धागा कट करून घ्यायचा, जास्तीचा धागा.
आतल्या बाजूने सुरुवातीला जी आपण मॅजिक रिंग बनवली होती त्या आणि या धाग्याची गाठ बांधून घेणार आहोत. आणि ही जास्तीची लोकर आपण कट करून घेऊया. यानंतर आपण आता लाल रंगाची लोकर घेणार आहोत. स्लिप not तयार करून घ्यायची आहे आणि कोणत्याही धाग्याच्या मध्ये या खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे हा धागा जोडून घ्यायचा आहे. एक चेन तयार करायची, उंच करायचं आहे थोडंसं. इथे आपल्याला पफ स्टिच बनवायचा आहे. 1, 2, 3, 4 वेळा आपण असे सुईवर वेढे घालून घेतले. त्यानंतर या सगळ्या धाग्यातून हा धागा बाहेर काढून घ्यायचा आणि एक चेन तयार करून घ्यायची. हा झाला आपला एक पफ स्टिच किंवा पॉपकॉर्न स्टिच तयार. त्यानंतर 1, 2 खांब सोडायचे आणि 2 खांबानंतर जो गॅप आहे त्या खांबाच्या मध्ये अशाच पद्धतीने आपल्याला पफ स्टिच तयार करून घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4. 4 वेळा सुईवर आपण असे वेढे घालून घेतले. सगळे लूप एकत्र बाहेर काढून घ्यायचे आणि एक चेन तयार करून घ्यायची. पुन्हा 2 खांब सोडायचे आहेत आणि दोन्ही खांबांच्या मध्ये, दोन्ही खांबानंतर जो गॅप आहे तिथे अशा पद्धतीने पफ स्टिच तयार करून घ्यायचा आहे. पुन्हा 2 खांब सोडून द्यायचे. 1, 2, 3, 4. जर तुम्हाला आणखी हे मोठं हवं असेल पफ स्टिच तर आणखी काही राऊंड्स तुम्ही वाढवून घेऊ शकतात. 1, 2, 3, 4. एक चेन आणि सुरुवातीला आपण एक चेन केली होती तिथे आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊयात.
त्यानंतर 1 2 3 चेन तयार करायच्या आणि या गॅपमध्ये एक खांब तयार करायचा. आता या दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. 2 चेन करायच्या आणि तिथे एक स्लिप स्टिचने पिको करून घ्यायचा आहे. त्यानंतर या दोन्ही पफ स्टिचमध्ये जो गॅप आहे तिथे एक खांब तयार करायचा. त्यानंतर 2 चेन आणि ह्या दोन्ही खांबांच्या मध्ये एक स्लिप स्टिच. पुन्हा तिथेच आपल्याला याच गॅपमध्ये एक खांब तयार करायचा आहे. 1 2 2 चेन केल्या आणि दोन्ही खांबांच्या मध्ये एक स्लिप स्टिच. पुन्हा पफ स्टिचच्या मध्ये एक खांब, 2 चेन आणि या दोन्ही खांबांच्या मध्ये एक स्लिप स्टिच. पुन्हा तिथेच आणखी एक खांब करायचा आहे. 1 आणि 2 चेन, पुन्हा या दोन्ही खांबांच्या मध्ये एक स्लिप स्टिच. इथे 2 खांब आणि इथे 2 खांब अशा पद्धतीने मी पूर्ण करून घेते. या आपण प्रत्येक पफ स्टिचच्या नंतर जो गॅप आहे तिथे 2-2 खांब असे करून घेतलेले आहेत आणि पिको करून घेतला 2 चेनचा. त्यानंतर इथे सुद्धा मी 2 खांब पिको करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला आपण ज्या 3 चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करायची आणि धागा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हे 10 फूल तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हार किती मोठा करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही आणखी काही फूल कमी जास्त करू शकता. इथे आपण हाराच्या खाली लावण्यासाठी एक फूल तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मॅजिक रिंग तयार केलेली आहे. मी इथे फक्त लाल आणि हिरवा रंग वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणताही रंग वापरू शकता. एक चेन तयार मॅजिक रिंग करून एक चेन तयार केली. या चेनमध्ये आपल्याला 1 2 3 4 5 चेन तयार केल्या आणि धागा ओढून घेतला. पहिला जो मुका खांब आहे तिथे आपण स्लिप स्टिचने जोडून घेणार आहोत, स्लिप स्टिच करून. त्यानंतर 1 2 3 चेन तयार करायच्या आणि तिथेच आपल्याला खांब तयार करायचे आहेत. 1 3 चेनचा हा एक खांब आणि 2 खांब आपण तयार केले. त्यानंतर 1 2 3 चेन, पुन्हा तिथेच एकाच चेनवर आपण इथे एकाच मुक्या खांबावर 3 चेन, 2 खांब आणि 1 3 चेन स्लिप स्टिच करून त्यानंतर पुढच्या चेनवर एक स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. 1 2 3 चेन आणि तिथेच 2 खांब, पुन्हा 3 चेन, 3 आणि तिथेच एक स्लिप स्टिच. या झाल्या आपल्या 2 पाकळ्या तयार, 5 पाकळ्या आपल्या तयार होतील. इथे मी हे 5 पाकळ्यांचं फूल तयार करून घेतलेलं आहे आणि हे 6 पाकळ्यांचं इथे फक्त आपण जसं आपण इथे 3 चेन तयार करून 2 खांब आणि 3 चेन करून स्लिप स्टिच केलं होतं, इथे आपण 4 चेन तयार केल्या आणि 2 उंच खांब केलेले आहेत, ट्रिपल क्रोशे आणि 4 चेन करून तिथेच स्लिप स्टिच. फक्त एवढा फरक आहे या दोन्हीमध्ये, हे छोटं आणि हे मोठं फूल, हे उंच खांबांचं आणि हे खांबांचं आपण असे फूल तयार करून घेतलेलं आहे. तर हे आपण जोडून घेऊया. इथे मी ह्या हिरव्या धाग्यामध्ये सुई ओवून घेतलेली आहे आणि मी इथे फूल आणि मणी वापरून हा हार ओवून घेते आणि किती मणी लागतील, किती आपल्याला छोटे मोठे मणी लागतील हे मी सांगते. अगोदर हा हार मी पूर्ण ओवून घेते, सुई धाग्यामध्ये फक्त ओवून घ्यायचं आहे. इथे मी हे 3 वेगवेगळ्या धाग्यांमध्ये 6 mmचे खाली एक एक गाठ बांधून 6 mmचे एक एक मणी ओवून घेतले. त्यानंतर 4 mmचे 3-3 मणी ओवून घेतले आणि हे आपण उंच खांबांचं जे फूल आहे ते खालच्या बाजूला लावलं. त्यानंतर त्याच्यावर एक मणी लावलं. हे पाच पाकळ्यांचं फूल आपण खांबांचं तयार करून घेतलेलं. त्यानंतर इथे मी एका धाग्याला हिरव्याच धाग्याने इथे गाठ बांधून घेतलेली आहे आणि हे 6 mm आणि 8 mmचे 3-3 मणी ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक फूल आहे, इथे आपण 5 मणी वापरलेले आहेत. 8 mmचे 2 मणी आहेत आणि 6 mmचे 3 मणी आहेत. तर अशा पद्धतीने इथे 3 आणि मध्यभागी आपण 5-5 मणी असे ओवून घेतलेले आहेत. आता हार तुम्हाला किती मोठा हवा आहे त्याच्यानुसार आणि शेवटी इथे गाठ बांधून घेतलेली आहे. सुंदर असा हा आपला हार तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. वेगवेगळ्या रंगामध्ये सुद्धा बनवता येईल, लाल, पिवळा, तुम्हाला ज्या रंगामध्ये आवडेल त्या रंगामध्ये तुम्ही हार तयार करू शकता. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा गौरी गणपती स्पेशल हार हा तुम्हाला कसा वाटला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.